नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. आजचा आपला बाईक प्रवास जागतिक महिला दिनानिमित्त आंबेटेंभे या माता भिमाई रामजी सकपाळ आंबेडकर म्हणजेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आजोळ ह्या ठिकाणी आज आपण भेट देण्यास जात आहोत. हे आंबेटेंभे गाव उल्हासनगरपासून 44 किलोमीटरवर आहे. बदलापूर बारवी डॅम मार्गे जाताना अनेक छोटे छोटे गाव लागतात. एरजंड, सोनावळी, मुळगाव गेल्यानंतर सोनावले गावाच्या उजवीकडून जाणाऱ्या रस्त्याने आपण बदलापूर बोराडपाडा म्हसा रोड लागतो. त्या रोडने बोराडपाडा, शिलन, चंद्रापूर गेल्यानंतर कर्जत मुरबाड रोडवरून डाव्या बाजूस वळाल्यानंतर सरळ म्हसा चौकातून डावीकडे जाताना सरळ आपण साधारण 1 किलोमीटर अंतर गेल्यानंतर उजवीकडे वळाल्यावर आपल्याला आंबेटेंभे गाव लागते. तर मित्रांनो, प्रवास करताना बाईकने तुम्ही जात आहात तर सुरक्षेच्या संदर्भात मी काही टिप्स, काही सूचना या ठिकाणी देत आहोत. विना हेल्मेट बाईक चालवू नका आणि आपला जीव धोक्यात टाकू नका. हेल्मेट असेल तर आपल्याला कसलीही भीती नसते आणि वाहतूक नियमाचं आपण पालन करतो याचीसुद्धा जाणीव होते. तर असा हा रस्ता खूप सुंदर आणि जंगलातून थोडा घाटातून सुद्धा आहे. साधारण वाहतूक ही तुरळकच आहे आणि आजूबाजूला छोटे छोटे गावसुद्धा लागतात. सिंगल रस्ता आहे आणि येणारे जाणारे वाहनसुद्धा कमी असतात, परंतु वाहन जरी कमी असले पण समोरून येणारे वाहन किंवा आपण जाताना खूप स्पीडमध्ये जातो आणि त्यामुळे खूप लक्ष ठेवायचं असतं आपल्याला की आपणसुद्धा वेगेचा मर्यादा राखूनच बाईक चालवत. तर अशा ह्या सुंदर अशा रस्त्यावरून आपल्याला आजूबाजूची झाडी थोडीशी आता उन्हामुळे सुकलेली आहेत, परंतु जर आपण हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात जर ह्या रोडने आला तर आपल्याला पूर्ण हिरवंगार असं जंगल दिसतं आणि खूप सुंदर वाटतं. आत्ता पण छानच वाटतं ह्या रस्त्याने जाताना. आणि दुसरं टिप्स म्हणजे माझं, ज्यावेळेस आपण चारचाकी गाडी चालवतो त्यावेळेस सीट बेल्टचा वापर जरूर करा. हे सुद्धा वाहतुकीच्या नियमात आहे आणि आपणही त्यामुळे आपला जीव किंवा काही अपघात होण्यात आपल्याला कसली इजा होत नाही. पण तोपर्यंत आपण आपला प्रवास हा कसा व्यवस्थित होईल या विचारानेच आपण वाहन चालवायचं आहे. तर रस्ता खूप सुंदर आणि एक छान असं वातावरण. सकाळचे साधारण 10:30 वाजले होते. तर या रस्त्याने जाताना मला खूप छान वाटलं आहे आणि एक मनात उत्सुकता होती की आज आपल्या माता भीमाई यांच्या गावी आपण जात आहोत आणि आजचा दिवससुद्धा हा जागतिक महिला दिन आहे. तर त्यांनासुद्धा आज आपल्याला अभिवादन करण्यासाठी एक छान चान्स भेटला आहे आपल्यालाच. तर दुसरी टिप्स आपली आहे की वाहन चालवताना आपण दारू पिऊ नये, कुठलीही नशापान करू नये. त्यामुळे सुद्धा आपला जीव हा धोक्यात जात नाही किंवा आपल्याबरोबर सहप्रवासी असले तर त्यांचाही जीव आपण धोक्यात टाकू शकत नाही. जर आपण माझ्या या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आपण पोहोचत आहोत माता भीमाई यांच्या जन्म ठिकाणावर. तर सुरुवातीलाच आपल्याला माता भीमाई यांचे जन्म घर लागले आहे. तर हे घर ज्या ठिकाणी माता भीमाई यांचा जन्म झाला ते हेच ते घर. आज त्यांची पाचवी पिढी या ठिकाणी वास्तव्य करत आहे. एक साधारण आणि जुन्या पद्धतीच्या घराची जी रचना आहे अजूनही तशीच आहे आणि एक ग्रामीण भाग असल्यामुळे या ठिकाणी हे जे जन्मस्थळ आहे त्यांनी अजून असंच मेंटेन करून ठेवलेलं आहे. आणि त्या ठिकाणी यांची ही जी पाचवी पिढी आहे तर या ठिकाणी ते राहत आहे. साधारण एक त्यांचे 4-5च घरं आहेत या ठिकाणी आणि बाकी त्यांचे नातेवाईक या ठिकाणी वास्तव्यात आहेत. तर असे हे पंडित कुटुंबातले हे जे घर या ठिकाणी आपण बघत आहोत आणि आपण आतमध्ये जाऊन एक थोडंसं आतमध्ये घरात घर कसं आहे हे बघूया. तर ही त्यांच्या पाचव्या पिढीमधल्या आई आहेत. तर आतमध्ये आपण जाऊन बघूया घर कसं त्यांनी अजून व्यवस्थित ठेवलेलं आहे. समोरच गेल्यानंतर आपण बघू शकतात माता भीमा यांचा फोटो आणि त्यांचं हे साधं मातीचं घर आहे आपण आणि त्यांचे काही खूप जुने असे फोटो या ठिकाणी आहेत बघा. एक साधारण आणि कुटुंब ह्या ठिकाणी कसलाही अभिमान नाही आहे की आपण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब यांच्या नात्यातले आहेत आणि कसलाही गर्व नाही आहे. खूप साधारण पद्धतीने ह्या ठिकाणी हे कुटुंब असतं राहत आहेत. आणि बघा आज आपण काही ठिकाणी जुने राजे यांचे राजवाडे वगैरे बघतो, यांचे महाल बघतो, अजूनही ते किती टापटीप आणि व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे. परंतु आपल्या माता भीमा यांचं हे जे घर आहे स्मारक, ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला, आजही ते घर खूप जुन्या पद्धतीचं आहे आणि व्यवस्थित तरी त्यांनी अजून व्यवस्थित ठेवलेलं आहे.
शिक्षण कमी असल्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह हा शेतीवरच चालतो.
आज त्यांची पाचवी पिढी या ठिकाणी वास्तव्य करत आहे.
आपण या ठिकाणी माता भीमा यांचं हे जन्मस्थळ बघत आहोत आणि त्यांची ही पाचवी पिढी या ठिकाणी गेल्यानंतर चहा
तर गेल्यानंतर खूप आदर आणि त्यांची ही केला त्यांनी, म्हणजे सध्या वास्तव्य करत चहा पाणी, तर यांच्या आपुलकीने विचारपूस करून मला चहा पाणी दिला.
अशा या स्थळाला आपण जरूर नक्की एकदा तरी भेट द्या.
आणि एक शेतकरी कुटुंब आहे, कारण त्यांचा व्यवसाय हा शेतीवरच आहे, कारण शिक्षण कमी झाला आहे, परंतु यांचा विवाह ह्या ठिकाणी झाला की नाही याची अजून काही नोंद नाही आहे.
माता भीमा यांचा जन्म तर ह्या ठिकाणी
तर हे कुटुंब पंडित घराण्यातलं आहे. 14 फेब्रुवारी रोजी यांचा माता भीमाईंचा जन्म झालेला आहे. तर त्या दिवशी इथे खूप बाहेरनं आपले धम्म उपासक येत असतात आणि त्यांना अभिवादन करतात. आपण पुढे जाऊन बघूया की माता भीमाईच्या स्मारकासाठी सरकारने एक लँड दिलेली आहे. तर ती लँड आपण बघूया. त्या ठिकाणी स्मारक होणारच आहे आणि ते स्मारकासाठी काही निधीसुद्धा आलेला आहे आणि तो निधीचा वापर करून आणि काही आपल्या धम्म उपासकांकडनं दानातूनच स्मारक आणि इतर गोष्टी होणार आहेत. तर जास्तीत जास्त प्रमाणात आपण ह्या ठिकाणी येऊन माता भीमाई यांचं स्मारक बघावं आणि आपल्याकडनं जे काही होईल त्या दानाच्या स्वरूपात या ठिकाणी द्यावं, अशी मी आपल्या यूट्यूबमार्फत आपल्याला एक विनंती करत आहे. आता त्यांनी त्या कॅलेंडरवर विवाहाचं डेट तर दिलेली आहे, परंतु झालं आहे की नाही याची काही नोंद नाही आहे. तर हे जे कॅलेंडर आहे एका आपले धम्म उपासक दानदाते त्यांनी, तर असं हे स्मारक जन्मस्थळ आपण आता पुढे त्यांचं जे स्मारक आहे ह्या ठिकाणी आपण जाणारच आहोत. ह्या ठिकाणी जे कॅलेंडर आहे त्या ठिकाणी त्यांचा थोडासा परिचय दिलेला आहे. भीमाई धर्माजी पंडित हे त्यांचं माहेरचं नाव होतं. त्यांचा जन्म 14 फेब्रुवारी 1854ला या ठिकाणी झाला. विवाह डिसेंबर 1867ला झाला. म्हणजे अवघ्या साधारण 12-13 वर्षात त्यांचं लग्न झालेलं आहे. परंतु हे लग्न ह्या ठिकाणी झालं आहे अशी काही तशी नोंद नाही आहे. आणि त्यांचे जे अपत्य होतं ते 14वं अपत्य, त्यातले 14वे आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं महापरिनिर्वाण हे सातारा या ठिकाणी झालेलं आहे 20 डिसेंबर 1896ला. म्हणजे साधारण 42 वर्षच ते ह्या ठिकाणी, म्हणजे 42 वर्षाचंच आयुष्य त्यांना लाभलेलं आहे. तर हे जे दिनदर्शिका आहे ही कोणी दानदात्यांनीच या ठिकाणी दानस्वरूपात दिली आहे.
असं सुंदर असं हे कॅलेंडर आणि त्या ठिकाणी व्यवस्थापक. आणि ह्या ठिकाणी जर बघितलं आपण तर हा जो सरकारने दिलेली जमीन आहे ते जमिनीचा हा प्रवेशद्वार. इथून पुढे एक 12-12.5 एकर जमीन ही सरकारने या ठिकाणी स्मारकासाठी दिलेली आहे. आणि काहीतरी 4-4.5 लाख रुपयेसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत सरकारने. दुसरी अजून एक गोष्ट आहे की या ठिकाणी रस्ता थोडासा कच्चा आहे येण्या जाण्यासाठी, तर या रस्त्यासुद्धाच बांधकाम त्यांनी थोडंफार केलेलं आहे. त्या साईडच्या बाजूने इकडून थोडासा कच्चा असे एंट्रीला, पण पाठीमागच्या बाजूने थोडा थोडा शॉर्टकट आहे हायवेला. त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी केलेली रस्त्याचे रस्ता बांधलेला आहे थोडाफार. आणि पुढे त्या पैशातून त्यांनी एक सभागृह, एक रेस्ट हाऊस आणि एक बाथरूम वगैरे, म्हणजे येणारे जे उपासक आहेत त्यांची काही गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी बाथरूमची वगैरे आणि बोरिंगची सुद्धा सोय केलेली आहे. या बाजूने एक काम चालू आहे तिथे स्मारक बनवण्यासाठी. या रस्त्यातसुद्धा काम होईल. तर आणि ह्या बाजूनी ह्या खाली ह्या साईडने इकडे स्मारकाचं जागा आहे, हे उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला नाही, उजव्या बाजूला. तर आपण पुढे जाऊन बघूया. सभागृहसुद्धा आहे, शौचालय आहे, रेस्ट हाऊस आहे. आता हे सभागृह आपल्याला दिसेल. या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांची एक मूर्ती या ठिकाणी बसवलेली आहे. आणि सभागृह हे आपल्या प्रोग्रामच्या वेळेस खूप फायदेशीर असतं. इथे या ठिकाणी भोजन वगैरे देण्यासाठी चांगली सोय होते. दानदात्या या ठिकाणी भोजन त्या दिवशी देतात ज्या दिवशी 14 फेब्रुवारीला माता भीमाई यांची जयंती असते. त्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या सर्व उपासकांना या ठिकाणी भोजन देण्यात येतं. आणि ह्या महिला आहेत जागतिक दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आल्या होत्या नवी मुंबई येथून. तर त्यांनी या ठिकाणी माता, सर्व ज्या माता आहेत, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई, माता अहिल्याबाई होळकर, सर्वांच्या फोटोंना त्या ठिकाणी हार अर्पण करून सामूहिक वंदना या ठिकाणी त्यांनी घेतली आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतात नवी मुंबई येथून आलेल्या धम्म उपासिका.
माता सावित्रीमाईंचा, माता सावित्रीमाईंचा. हो, सगळ्यांचे एकसाथच होते. या विनंती करते की रमाईचा फोटो. माता रमाईचा, माता रमाईचा, माता रमाईचा. सविता माईंच्या फोटोला पुष्पहार अर्पण करते. सविता माईंचा, सविता माईंचा, सविता माईंचा.
DJ Praveen, Praveen.
माता भीमाईंचा, माता भीमाईंचा, माता भीमाईंचा.
मेणबत्ती अगरबत्ती राहणार नाही असं त्यापेक्षा.
नंतर सगळेजण
ज्यांना बसता येत असेल त्यांनी बसा.
मान इकडे करा.
सम्मा संबुद्धो भूतं भगवन्तं अभिवादेमि. स्वाकातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुमिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्री माता भीमाई यांच्या आज महिला दिनानिमित्त माता भीमाईला त्रिवार अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी या भीमाई भूमीमध्ये बागुलसाहेब आलेले आहेत.
समाजसेवक यांचंही मनापासून स्वागत करतो. माता भीमाईला खऱ्या अर्थाने लेट नाही मिळाला असं म्हणायला हरकत नाही, परंतु त्यासाठी माता भीमाई हे जन्मस्थल हे लोकांच्या परत पोचण्यासाठी अतिशय 16-17 वर्षे आम्हाला जो प्रवास करावा लागला. लोकांच्या परत डॉक्टर बाबासाहेबांचा आजोळ माता भीमाईचं माहेर पोचवण्यासाठी आम्हाला इथून रॅली घेऊन नागपूरपर्यंत जावं लागला. नागपूरपर्यंत जात असताना 30 किलोमीटर अंतरावर बुद्धविहारात वस्ती करून संध्याकाळी हे बाबासाहेबांचं आजोळ आंबेटेंभा मुरबाड तालुक्यामध्ये आहे, हे लोकांच्या परत कसं पोचेल ही आमची मनस्वी आमचा हा विषय होता का हे आजोळ लोकांच्या परत पोचलं पाहिजे. ह्या आजोळची महती ही आणि शासनापरत कशी पोचेल आणि शासन याची दखल कशी घेईल या माध्यमातून आम्ही अनेक पत्रकार बंधू असतील, अनेक मुलाखती दिल्या, तरी सुद्धा हे भीमाई स्मारक हे 12.5 एकर गव्हर्नमेंटची जागा मिळून आज 12.5 एकर जागा मिळवलेली आहे आपण. आणि त्या 12.5 एकरमध्ये एक समाज हॉल माननीय आदरणीय मंत्री महोदय रामदासजी आठवले साहेब यांच्या खासदार निधीचा 12 लाखाचा हॉल आपण इथे बांधलेला आहे. आणि लोकांच्या व्यवस्थेसाठी छोटेखानी रेस्ट हाऊससुद्धा इथे PWDच्या मार्फत पर्यटन विभागातून आपण केलेलं आहे. आणि तरी अजून फार उणिवा बाकी आहेत आमची मागणी, कारण ही जागा 12.5 एकर आहे, तर आम्ही शासनाला एक निवेदन करतो की इथे मेडिकल कॉलेज असायला पाहिजे, कारण हा जो ग्रामीण भाग आहे आज या जागतिक महिला दिनानिमित्त मी तुम्हाला सांगू इच्छितो का हे मेडिकल कॉलेज ह्या ग्रामीण भागातील लोकांच्या प्रगतीसाठी किंवा ही जी वंचित घटक आहेत यांना न्याय मिळेल ही आमची भूमिका आहे. आणि हे मेडिकल कॉलेज आम्ही शासनाच्या
जोपर्यंत शासन त्याच्यावर निर्णय घेत नाही तोपर्यंत आमचा हा संघर्ष निश्चित चालूच राहील, याबद्दल शंकाच नाही. मी याच्या जागतिक महिला दिनी सर्व ज्या माता ज्या महामाता आहेत, जिजाऊ असतील, सावित्रीबाई फुले असतील, अनेक सर्व या महापुरुषा मातांना मी मनापासून वंदन करतो आणि त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो, त्यांच्या विचारांनाही वंदन करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
यांचा परिचय?
हे भीमाईची पाचवी पिढी अशोक चिंदू पंडित आज आपल्या बुद्धविहारामध्ये म्हणजे त्यांना आपण बोलवलेले आहे खास करून, कारण हे पाचवी पिढी आहे, परंतु त्यावेळेला साक्षरता कमी असल्यामुळे आज ते लोकांच्या परत किंवा आपल्याला आपल्या आजोबाच्या नंतर पंजोबांचं नाव सांगू शकत नाही, त्यामुळे ते त्या विषयावर काही बोलणार नाही, परंतु मी माझ्या पद्धतीने तुम्हाला ही माहिती देतो.
धन्यवाद.